नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण चालू घडामोडीची सेरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये ऑलरेडी आपण एक लेक्चर चालू घडामोडीचं पाहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण प्रश्न जे आहेत प्रश्नांच्या स्वरूपामध्ये करंट अफेअर्सचा अभ्यास या सेरीजमध्ये आपण करणार आहोत. तर आजचं हे आपलं दुसरं लेक्चर आहे चालू घडामोडींशी रिलेटेड. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते पॉईंट बघायचे आहेत, पुन्हा पुन्हा एकदा सांगते. जर कोणी याच्या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्या. आणि ह्या ह्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण प्रश्नांच्या फॉर्मॅटमध्ये आपण थेरी समजून घेऊन घेणार आहोत. म्हणजे फक्त थेरी न अभ्यासात त्याच्यावरती प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात किंवा आधीचा जर अभ्यास केला पी वाय क्यू कसे विचारलेले आहेत त्याच्या अनुषंगाने आपण प्रश्न याच्यामध्ये घेतलेले आहेत. तर चला सुरुवात करूयात. बघा, पहिला प्रश्न आहे की भारतीय कोणत्या भारतीय विद्यार्थिनीने सात खंडांमधील सात सर्वोच्च शिखरे सर करून अशी कामगिरी करणारी जगातील सर्वात तरुण महिला बनण्याचा इतिहास रचलेला आहे. याच्या आधीही सुद्धा महिलांशी रिलेटेड किंवा जे आपले माउंट क्लाइंबर असतात त्यांच्याशी रिलेटेड बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे या पॉईंटवरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि डेफिनेटली विचार विचारतीलच. तर बघा, याचं उत्तर जर आपण बघितलं तर याचा आन्सर उत्तर आहे काम्या कार्तिकेयन. आता बघूयात की काय ही ही जी माहिती आहे किंवा काम्या कार्तिकेयन कोण आहे वगैरे याच्याबद्दल जर आपण बघितलं तर बघा, काम्या कार्तिकेयन या मुंबईतील नेव्ही चिल्ड्रन स्कूलमध्ये शिकणाऱ्या बारावीची एक विद्यार्थिनी आहे, जिनी सात खंडांमधील, खूप महत्त्वाची आहेत, सात खंडांमधील सात सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला बनून इतिहास रचलेला आहे. बघा किती खंड आहेत, सात खंडांमधील सात सर्वोच्च शिखरे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट कुठला आहे तर सात सर्वोच्च शिखरे सर केलेली आहेत. त्यानंतर बघा, तिच्या प्रवासात कोणकोणते, आता ह्याच्यावरती असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणतं शिखर सर केलेलं आहे किंवा कोणतं नाही, तर त्या तेही माहिती आपल्याला याच्यामध्ये पाहिजे. तर बघा, आफ्रिकेमधील माउंट किलिमंजारो माहिती असेल, भूगोलचाही आपल्याला ह्याच्यामध्ये विचारलं जाऊ शकतं भूगोलच्या अनुषंगानं. त्यानंतर युरोपमधील माउंट एल्ब्रस आहे, ऑस्ट्रेलियामधील माउंट कोशियस्को आहे, त्यानंतर दक्षिण अमेरिकेतील माउंट अकायनोकागवा, त्यानंतर उत्तर अमेरिकेतील माउंट डेनाली आणि आशियातील माउंट एव्हरेस्ट हे सात शिखर काय केलेले आहेत, सर केलेले आहेत काव्या काम्या कार्तिकेयननी. आणि याचा शेवट जर आपण बघितलं तर याचा शेवट जो आहे म्हणजे सातवं जे सर्वोच्च शिखर सर केलेलं आहे ते कोणतं आहे तर अंटार्क्टिकामधील अलीकडच अंटार्क्टिकामधील अलीकडची जी च चढाई आहे ही काम्या कार्तिकेयन यांची शेवटची किंवा या लिस्टमधली सातवी जी शिखर आहे ते सर केलेलं आहे. ठीक आहे.
त्यानंतर पुढचा पॉईंट किंवा पुढचा क्वेश्चन बघा. अलीकडेच इंडोनेशिया ब्रिक्स समूहाचा पूर्वकालीन सदस्य बनलेला आहे. ठीक आहे, बऱ्याच वेळा जे अभ्यास करणारे आहेत किंवा ज्यांनी नवीन अभ्यास सुरू केलेला आहे त्यांनी पी वाय क्यू एकदा बघून घ्या की ब्रिक्स एक वेगवेगळे जे आपले युनियन्स असतात तर त्याच्यापैकीच एक आहे ब्रिक्स आणि ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि विचारले जातातच डेफिनेटली, शंभर टक्के याच्यावरती प्रश्न असतात. तर हे ब्रिक्स काय आहेत, याची स्थापना म्हणा किंवा याच्यामध्ये कोणते कोणते देश समाविष्ट आधी होते, कोणते नवीन समाविष्ट झाले आणि ते क कधी आणि कशा सिक्वेन्सने झालेले आहेत, ही माहिती आपल्याला याच्यामध्ये पाहिजे. ठीक आहे, त्याचा क्वेश्चन समजून घेऊयात. इंडोनेशियाशी रिलेटेड प्रश्न आहे. अलीकडेच इंडोनेशिया याच्यामध्ये पूर्ण वेळ किंवा पूर्णकालीन सदस्य बनलेला आहे. ब बी हे स्टेटमेंट आहे. इंडोनेशिया ब्रिक्समध्ये समावेश होणारा अकरावा देश आहे, अकरावा देश आहे. त्यानंतर ब्रिक्समध्ये समाविष्ट होणारा इंडोनेशिया हा आग्नेय आशियातील पहिलाच देश आहे. तीन स्टेटमेंट आहेत आणि खाली आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. फक्त ए बरोबर आहे, ए आणि बी दोन बरोबर आहेत, ए आणि सी बरोबर आहेत आणि वरील सर्व विधाने योग्य आहेत. तर याचं करेक्ट आन्सर आहे option number four, that is all of the above. ते तीनही स्टेटमेंट हे करेक्ट स्टेटमेंट आहेत. मग त्याच्याशी रिलेटेड आपल्याला माहिती पाहिजे, थोडक्यात एक समजून घेऊयात. ब्रिक्स जर आपण तुम्ही समोर इमेज बघू शकतात, याच्यामध्ये पहिला B that is Brazil, Russia, India म्हणजेच भारत, चायना आणि साऊथ आफ्रिका हे जे देश आहेत या देशांच्या नावावरून सुरुवातीला ॲक्च्युली हे फक्त ब्रिक्स होतं ज्याच्यामध्ये साऊथ आफ्रिका नंतर सदस्य झालेले आहेत, पण जेव्हा स्थापना झाली तेव्हा चार देश होते, ब्राझील, रशिया, भारत आणि चायना. तर या प्रश्नाचं उत्तर आपण बघितलं की हे तीनही स्टेटमेंट बरोबर आहेत. आत्ताच नुकताच इंडोनेशिया याच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. हा समाविष्ट होणारा इंडोनेशिया कितवा देश आहे तर अकरावा. मग ऑब्व्हियसली ब्रिक्समध्ये तर आपल्याला समोर पाच दिसत आहेत, उरलेले हा अकरावा असेल तर उरलेले अजून पाच आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये समाविष्ट होणारा इंडोनेशिया हा कुठल्या भागातील आहे तर आग्नेय आशिया भागातील आहे. हा पहिलाच देश ठरलेला आहे, त्यामुळे सर्व विधानं बरोबर येतात. स्पष्टीकरण जर बघितलं तर बघा, इंडोनेशिया ब्रिक्सचा नवा सदस्य म्हणून त्याच्यामध्ये सहभागी झालेला आहे. बघा, ब्रिक्स संघटनेमध्ये आत्ता आणखी एका देशाचा समावेश झालेला आहे. इंडोनेशिया ब्रिक्स या गटाचा पूर्ण सदस्य झाल्याची घोषणा नुकतीच दोन हजार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केलेली आहे. आणि हे याची घोषणा कुणी केलेली आहे तर ब्रिक्सचं अध्यक्षस्थान भूषवणारं ब्राझीलनी ही घोषणा केलेली आहे. पॉईंट बघताना किंवा जेव्हा आपण एखादा मुद्दा बघतो तर त्या वाक्यामध्ये कोणकोणते सब पॉईंट क्रिएट होतात याच्यावरतीही तुमचा भर असला पाहिजे. त्यामुळे त्या याने तुमच्या नोट्स त्या पद्धतीच्या असेल आणि ह्या नोट्स कसं हा एक फॅक्च्युअल डेटा म्हणून सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे ब्रिक्समध्ये समजा अजून दोन महिन्यांनी कोणता एखादा नवीन देश त्याच्यामध्ये ॲड झाला तर त्याच्याशी असणारी मागं जी हिस्ट्री आहे ती हिस्ट्री कधी बदलणार नाही आहे, फक्त चालू घडामोडीमध्ये करंटमधला तो विषय तेवढा त्याच्यामध्ये काय होत जाणार आहे, ॲड होत जाणार आहे. त्यामुळे हा जो फॅक्च्युअल डेटा आहे हा सगळ्यांच्या नोट्समध्ये मेन्शन असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर ब्रिक्समध्ये सहभागी होणारा इंडोनेशिया हा कितवा देश ठरलेला आहे, अकरावा देश ठरलेला आहे. आपण प्रश्नामध्ये आत्ताच बघितलं, तिथं असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की इंडोनेशिया हा बारावा देश ठरलेला आहे का, बारावा आहे का? तर नाही, तो कितवा देश ठरलेला आहे? अकरावा देश ठरलेला आहे. त्यानंतर इंडोनेशिया हे आग्नेय आशियातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आणि सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राष्ट्र आहे. हे पण लक्षात घ्या, इंडोनेशिया आग्नेय आशियातील एक राष्ट्र आहे आणि मोठी अर्थव्यवस्था आणि सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राष्ट्र म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर ब्रिक्स परिषद यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये जुलै महिन्यात ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरो इथं होणार आहे. ब्रिक्सची परिषदा कुठं होतात किंवा त्यांची एखादी चालू घडामोडीमध्ये ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की कुठं झालेले आहेत किंवा कुठे होणार आहे. ठीक आहे, ब्रिक्स परिषद यावर्षी कुठं आहे तर जुलै महिन्यामध्ये ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरो येतं. यावेळी ब्रिक्सची थीम थीम काय आहे तर ग्लोबल साऊथ अशी असणार आहे. ठीक आहे, थीम आहे ग्लोबल साऊथ. सदस्य देशांमधील जे सदस्य देश आहेत ब्रिक्समधील यांच्यामध्ये व्यापार सुलभ करण्यासाठी पेमेंट गेटवे विकसित करणे हे याचं उद्दिष्ट आहे. म्हणजे वे दोन किंवा दोनपेक्षा जास्त देशांमध्ये चालणारा जो व्यापार आहे तो सुलभ करण्यासाठी म्हणजे इझी करण्यासाठी पेमेंट गेटवे याला डेव्हलप करण्याचं उद्दिष्ट या ब्रिक्स परिषदेमध्ये असणार आहे. त्यानंतर ब्रिक्सची स्थापना दोन हजार नऊमध्ये करण्यात आली होती. मी मगाशीच म्हटलं फॅक्च्युअल डेटा आपल्याला कंपल्सरी माहिती पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये ब्राझील, चीन, रशिया आणि भारत यांनी केली होती. मी मगाशीच म्हटलं की याच्यामध्ये सुरुवातीला साऊथ आफ्रिका हा देश समाविष्ट नव्हता. याच्यामध्ये चार देश होते. कोणकोणते आहेत? ब्राझील, त्यानंतर चायना आहे, रशिया, भारत म्हणजेच इंडिया आणि चायना म्हणजे चीन. म्हणजे त्याचा ब्रिक असं तुम्ही लक्षात ठेवू शकतात. आणि नंतर याच्यामध्ये कोणता ॲड झाला तर साऊथ आफ्रिका, त्याच्यावरून ब्रिक्स असं नाव त्याला देण्यात आलेलं आहे. त्याची पहिली शिखर परिषद कुठं झाली होती तर रशियामधील येकातेरी तेरिनबर्गमध्ये झाली होती. आणि दोन हजार दहामध्ये याच्यामध्ये कोण ॲड झालेला आहे तर साऊथ आफ्रिका. दोन हजार नऊला स्थापना आहे आणि साऊथ आफ्रिका म्हणजे दक्षिण आफ्रिका दोन हजार दहाला त्याच्यामध्ये समाविष्ट झालेली आहे. आणि त्याच्यानंतर जर अकरावा देश इंडोनेशिया असेल तर त्याच्यानंतर म्हणजे साऊथ आफ्रिकेनंतर याच्यामध्ये कोणकोणते देश समाविष्ट झाले आणि कधी तर दोन हजार चोवीसमध्ये बघा इजिप्त याच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. खूप इम्पॉर्टंट आहे. Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि यू ए ई याच्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत. हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे कारण याच्यावरती प्रश्न विचारले जाणारच, कारण चोवीसमध्येच हे देश याच्यामध्ये ॲड झालेत आणि प्लस दोन हजार पंचवीसच्या या वर्षामध्ये इंडोनेशिया हा देश त्याच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. असे आत्ता सध्या चालू याच्यामध्ये अकरा देश समाविष्ट होत आहेत. ठीक आहे, ही माहिती तुमच्या नोट्समध्ये नक्की मेन्शन करून ठेवा. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघूयात. बघा त्या इथं सुद्धा मल्टीलायनर प्रश्न आहेत आणि आत्ता जर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये झालेला दोन हजार तेवीसचा जो पेपर होता, दोन हजार चोवीसचा पेपर जो आता दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला झाला होता, तो जर पेपर काढून बघितलं तर मल्टीलायनर क्वेश्चन्स विचारले होते चालू घडामोडीमध्ये. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये बघा प्रश्न बघा, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी नऊ जानेवारी रोजी साजरा केला जातो, पहिला प्रश्न आहे. त्याच्यानंतर यंदा अठरावा प्रवासी दिन हा दिवस इंदोर मध्य प्रदेश येथे आयोजित करण्यात आला आहे, हे बी स्टेटमेंट आहे. आणि यावर्षी प्रवास प्रवासी दिनाची थीम जी आहे, कारण प्रत्येक एखादा दिवस वगैरे असतो त्याची थीम किंवा एखादी परिषद असेल तर त्या परिषदेची थीमसुद्धा असते, तर यावर्षीची थीम जी आहे ही विकसित भारतासाठी प्रवासी भारतीयांचे योगदान अशी आहे. तीन विधानांचा जर विचार केला तर आपल्याला सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती असेल प्रवासी दिवस हा कधी साजरा केला जातो, तर नऊ जानेवारीला हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर हा अठरावा प्रवासी दिन आहे हे पण बरोबर आहे, पण याचा जर पुढच्या ह्याचा विचार केला म्हणजे कुठं आयोजित करण्यात येणार आहे तर हा इंदोर मध्य प्रदेशमध्ये करण्यात येणार नाही आहे, हा भुवनेश्वर ओडिसा या राज्यामध्ये आयोजित करणारे करण्यात येणार आहे. त्यामुळे बी हे स्टेटमेंट चुकीचं आहे, ए हे स्टेटमेंट करेक्ट आहे. आणि यावर्षीची थीम जी आहे ही थीमसुद्धा बरोबर आहे, विकसित भारतासाठी प्रवासी भारतीयांचे योगदान. त्यामुळे ए आणि सी हे दोन स्टेटमेंट इथं बरोबर आहेत. आणि तसा पर्याय जर आपण बघितला तर पर्याय क्रमांक तीन याचं बरोबर उत्तर आपण देऊ शकतो. तर बघा याच्याबद्दल जर सांगायचं झालं, नऊ जानेवारी भारतीय प्रवासी दिन, आताच म्हटलं विधान बरोबर आहे. यावर्षी प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी नऊ जानेवारी रोजी भारताच्या विकासात कशासाठी साजरा केला जातो, तर भारताच्या विकासामध्ये परदेशी भारतीय समुदायाच्या योगदानाची नोंद करण्यासाठी, बघा परदेशी भारतीय समुदायाच्या योगदानाची नोंद करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आणि याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे की नऊ जानेवारी हा दिवस साजरा करण्याचं अजून एक कारण एकोणीसशे पंधरामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्यांचा इतिहासाचा अभ्यास आहे त्यांना हे नक्कीच माहिती असेल, नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरामध्ये <clears throat> Mahatma Gandhi आपले राष्ट्रपिता हे दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले होते आणि भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व केलं होतं. त्यामुळे हा दिवस नऊ जानेवारी हा दिवस भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा केला जातो. आणि हा पुढचा पॉईंट आता पुढचा जर बघितला विचार केला तर हा कधीपासून साजरा केला जातो, तर दोन हजार तीन पासून हा दिवस साजरा केला जातो. भारतीय प्रवासी परिषद आयोजित केली जाते आणि या परिषदा परदेशी भारतीय समुदायाला सरकार आणि त्याच्या वडिलोपार्जित भूमीतील लोकांशी परस्पर फायदेशीर उपक्रमांसाठी एक व्यासपीठ प्रदान करण्याचं सुद्धा काम इथं करत असेल. त्यानंतर हा कितवा प्रवासी दिन आहे, तर अठरावा प्रवासी भारतीय दिवस आहे या वर्षीचा, म्हणजे कधीचा, दोन हजार पंचवीसचा. आणि कुठं साजरा केला जाणार आहे, मगाशीच म्हटलं त्या प्रश्नाच्या अनुषंगानं भुवनेश्वर म्हणजेच ओडिसा या राज्यामध्ये हा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि यावर्षीची थीम जी आहे ही विकसित भारतासाठी प्रवासी भारतीयांचे योगदान अशी असणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. नेक्स्ट बघा प्रश्न, नुकतीच कोणत्या स्कॉर्पियन पाणबुडीचा कोणत्या स्कॉर्पियन पाणबुडीचा नौदलामध्ये समावेश करण्यात आलेला आहे? बऱ्याच वेळा याच्यावरती सुद्धा प्रश्न बघायला मिळतात. याचा अजून एक पार्ट आहे तो पुढं मी अजून एक ह्याच्यामध्ये पॉईंट ॲड केलेला आहे. इथं जर या प्रश्नाचं जर उत्तर बघितलं की कोणती स्कॉर्पियन पाणबुडी नौदलात समाविष्ट करण्यात आलेली आहे तर ती आहे I N S Vagsheer. Option चार आहे याचा आन्सर. याचं स्पष्टीकरण थोडक्यात बघूयात. I N S Vagsheer काय आहेत, त्याची वैशिष्ट्य म्हणा किंवा ती कोण म्हणजे कोणत्या देशाकडून घेतली असेल किंवा पूर्णपणे भारताने तयार केलेली असेल अशाबद्दलची माहिती आपल्याला पाहिजे. तर बघा, I N S Vagsheer पाणबुडी भारतीय नौदलामध्ये दाखल झालेली आहे. आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया हे जे आपल्या भारतामध्ये राबवले जाणारे उपक्रम आहेत याच्या अंतर्गत आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही कितवी स्कॉर आहे पाणबुडी तर सहावी स्कॉर्पियन पाणबुडी ज्याचं नाव आहे वाघशीर, I N S Vagsheer भारतीय नौदलाला सोपवण्यात आलेली आहे. त्यानंतर ही पाणबुडी म्हणजेच I N S Vagsheer म्हणून भारतीय नौदलात समाविष्ट केली जाणार आहे. I N S Vagsheer गेल्या वर्षी अठरा मे दोन हजार चोवीस पासून समुद्री चाचण्या सुरू होत्या त्याच्या आणि पाणबुडीमध्ये शत्रूवर विनाशकारी हल्ला करण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. जहाजविरोधी क्षेपणास्त्रांनी हा हल्ला पाण्याखाली किंवा पृष्ठभागावर केला जाऊ शकतो आणि वाघशीर विविध मोहिमांवर काम करू शकते. ठीक आहे, याचे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या नोट्समध्ये हे मेन्शन करू शकतात. त्यानंतर बघा, यामध्ये पृष्ठभागावरील युद्धविरोधी, पाणबिडो पाणबुडी विरोधी युद्ध, गुप्तचर माहिती गोळा करणे, पाळत ठेवणे इत्यादींचा समावेश आहे. त्यानंतर ही पाणबुडी नौदल टास्क फोर्सच्या इतर घटकांसह ऑपरेशनच्या सर्व क्षेत्रांमध्ये कार्य करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. ठीक आहे, ही याची वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतर अजून आपल्याकडे कोणकोणत्या पाणबुड्या आहेत, लास्ट स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे बघा. I N S Kalvari नावं तुम्ही ऐकली असतील, कलवरी आहे. त्यानंतर I N S Khanderi आहे, करंज, वेला, वगीर आणि आता वाघशीर याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट आहे मिशन मौसम. काय आहे थोडक्यात बघूयात आपण मिशन मौसम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या म्हणजेच I am D G आहे याच्या एकशे पन्नासाव्या स्थापना दिनाच्या औचित्यावर मिशन मौसिमचे उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे इथं आपल्याला अजून एक पॉईंट लक्षात ठेवायला पाहिजे की चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस हा आपला काय आहे तर हवामानशास्त्र दिन म्हणून साजरा आपण करू शकतो, तर त्याचं एकशे पन्नासावी स्थापना वर्ष आहे, तर त्याच्या त्याच्या त्याचं औचित्य साधून मिशन मौसम जे आहे हे सुरू करण्यात आलेलं आहे. आता काय आहे मिशन मौसम, तर बघा, अत्याधुनिक हवामानवेधी तंत्रज्ञान व प्रणालींचा विकास करत भारताला हवामान व वातावरणाप्रती सजग देश बनवणे हे मिशन मौसमचे उद्दिष्ट आहे.
ठीक आहे, तर हे मेन त्याचं उद्दिष्ट आहे. बाकीची माहिती जी आहे ही पुढे बोर्डवरती दिलेली आहे. वेगवेगळी निरीक्षणं नोंदवणे त्याचं काम आहे. त्यानंतर पुढील पिढीचे जे रडार सिस्टीम आहे किंवा सॅटेलाईट वगैरे आहे, उच्च कार्यक्षमतेचे कम्प्युटर्स बसवले जातील आणि त्याचा सगळ्यांचा अभ्यास करून त्याच्यावरती डेटा तयार करून आपलं हवामान आणि वातावरणासंबंधी ज्या प्रक्रिया आहेत किंवा आकलन आहे आणि त्याच्या डेव्हलपमेंटवरती किंवा प्रोग्रेसवरती इथं भर दिला जाणार आहे. हे मिशन मौसमचं कार्य आहे. नेक्स्ट आहे पंधरा जानेवारी भारतीय सेना दिवस. नऊ जानेवारी आत्ताच आपण बघितला, नऊ जानेवारी भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा केला जातो आणि पंधरा जानेवारी भारतीय सेना दिन म्हणून साजरा केला जातो. आत्ताच आपण I N S वाघशीरबद्दल बघितलं होतं, तर त्याचाच हा पुढचा पॉईंट आहे पंधरा जानेवारी भारतीय सेना दिवस. या दिवशी बघा लष्करी दिनी म्हणजे हा जो सेना दिन आहे या दिवशी भारतीय नौदलात दोन युद्धनौका आणि एक पा एका पाणबुडीचा समाविष्ट करण्यात आलेला. आत्ताच आपण पाणबुडी बघितली, ती कोणती होती? I N S Vagsheer. आणि दोन युद्धनौका सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. बघा नौदलात पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन स्वदेशी युद्धनौका आणि एक डिझेल विद्युत पाणबुडी यांचा समावेश करण्यात आलेला आहे. कोणते आहे तर पहिलं आहे I N S Surat. जे युद्धनौका आपण म्हटलं तर त्याच्यामध्ये आहे I N S Surat, he guided missile विनाशिका आहे. फिफ्टीन बी श्रेणीतील ही चौथी आणि शेवटची युद्धनौका आहे. ह्या मा ही माहितीसुद्धा आपल्याला पाहिजे याच्यामध्ये, कारण वन लाईनरमध्ये किंवा मल्टीलायनरमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शक शकतात. करेक्ट विधान कोणतं आहे किंवा असत्य विधान कोणतं आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, या श्रेणीतील युद्धनौका जगातील सर्वात मोठ्या आणि अत्याधुनिक विनाशिकांपैकी एक आहे. जगातील ज्या मोठ्या युद्धनौका आहेत तर त्याच्यापैकी ही एक युद्धनौका that is I N S Surat आहे. आणि या जहाजाच्या बांधणीतील पंच्याहत्तर टक्के साहित्य हे कसं आहे, स्वदेशी आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे I N S Nilgiri, ही सुद्धा युद्धनौका आहे. ही रडारला चकवा देणारी म्हणजे जी रडार सिस्टीम आहे तर त्याला थोडंसं आपण म्हणू की मिसगाईड करणारी अशी ही युद्धनौका आहे. देश सेवेमध्ये दाखल झालेली आहे. याची सेरीज जर बघितली तर सतरा A seventeen A stealth frigate या प्रोजेक्टमधील ही पहिली युद्धनौका आहे. ठीक आहे, या प्रोजेक्ट अंतर्गत एकूण सात युद्धनौका तयार करण्यात येणार आहेत, त्यातली ही पहिली आहे. कोणती? I N S Nilgiri. त्यानंतर ह्या दोन्ही युद्धनौकांवर चेतक अत्याधुनिक हलके helicopters, Sea King, M H sixty आणि आर यांसारखे हेलिकॉप्टर्स उतरू शकतात. ठीक आहे, तुम्ही समोर थोडेसे इमेजेस पण त्याचे बघू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण दुसरा पार्ट आपण बघितलेला आहे जानेवारीमध्ये असणारे current affairs चे. ठीक आहे, आपण ही सिरीज आपली अशीच कंटिन्यू राहणार आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या M P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you, thank you so much.